आणि पुढची बातमी पाहूयात शरद पवार यांच्या दौऱ्यासंदर्भातली. शरद पवार आज Beed आणि Parbhani जिल्ह्याच्या दौऱ्यावर असणार आहेत. Beed मध्ये हत्या झालेल्या सरपंच देशमुख यांच्या कुटुंबियांची ते भेट घेतील. मस्साजोग गावात जाऊन देशमुख कुटुंबियांची सांत्वनपर ते भेट घेणार आहेत. त्यानंतर परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची सुद्धा ते भेट घेणार आहेत. महत्त्वाची अपडेट शरद पवार यांच्या दौऱ्यासंदर्भातली. आज Beed आणि Parbhani या दोन जिल्ह्यांच्या दौऱ्यावर ते असतील. Beed मध्ये सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्यानंतर हे प्रकरण चांगलंच गाजलं. अनेक वाद सुद्धा या प्रकरणावरून पाहायला मिळाले आणि आज त्याच कुटुंबियांची भेट शरद पवार घेतील. मस्साजोग गावात ते जाणार आहेत. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर ते भेट घेणार आहेत. सोबतच परभणीतला सुद्धा मुद्दा प्रचंड गाजलाय. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या सुद्धा कुटुंबियांची ते भेट घेणार अशी माहिती मिळते. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, महत्त्वाची अपडेट, आज शरद पवार यांचा Beed आणि हा Parbhani दौरा.
नक्कीच अख्खं विधानसभेचं जे अधिवेशन आहे ते ज्या दोन प्रश्नावर गाजलं ते म्हणजे संतोष देशमुख यांची हत्या आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आंदोलनानंतर उडालेल्या भडक्यामध्ये झालेली त्यानंतर अटक, हत्या या सगळ्या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठा जातीय तणाव निर्माण झाला आहे. त्यासाठी स्वतः शरद पवार जे आहेत ते आज Beed जिल्ह्यात जाणार आहेत आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाची भेट घेणार आहेत. त्याचबरोबर परभणीला जाऊन सुद्धा ते भेट घेणार आहेत. दोन्ही घटनेमध्ये जातीय सलोखा चांगला राहावा यासाठी मी प्रयत्न करणार असल्याची त्यांची भूमिका आहे. आणि आज दिवसभर ते या सगळ्यांची भेटीगाठी घेऊन दुपारी दोन वाजता पत्रकार परिषद घेणार आहेत. मात्र या सगळ्या दौऱ्याकडे पाहताना Beed मधलं वातावरण पुन्हा खराब होणे अशी अवस्था अशी शक्यता पोलीस व्यक्त करतायत. मात्र आजच्या दौऱ्यात शरद पवार काय बोलतात हे पाहावं लागेल. मात्र या घटनेने महा Beed जिल्ह्यामध्ये जे वातावरण आहे, मराठा विरुद्ध ओबीसी किंवा धनंजय मुंडे यांना सगळ्या संतोष देशमुख हत्या प्रकरणात जे टार्गेट केलं जातंय, या सगळ्या प्रकरणात त्यांना त्यांच्या निकटवर्तीयांना अटक करावी अशी मागणी करण्यात येते. या सगळ्यावरचा जो विषय आहे तो मोठा तापलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्या संदर्भातच आता थोड्या वेळात शरद पवार त्यांच्या मोदीबाग निवासस्थानातून Beed कडे रवाना होणार आहेत.
हम्म हो नक्कीच बालाजी, त्यांच्या या दौऱ्याकडे असंच लक्ष ठेवून राहा.
श्रद्धा.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.